राज्य सरकारकडून धनगर समाजासाठीचा कोणताही प्रस्ताव केंद्राकडे पाठवला नसल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणानंतर आता धनगर समाजानं आरक्षणाची मागणी केली आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेट बैठकीतच आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते अजून पूर्ण झालं नसल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
मंत्री आहेत ते विरोधी पक्ष नेते असताना बारामतीला येऊन म्हणले होते की धनगर समाजाला मी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देईन. जवळपास महाराष्ट्र सरकारची 4 वर्ष झाली आहेत आणि केंद्र सरकारमध्ये त्यांची सत्ता येऊन एकत्रपणे 4 वर्ष झालेली आहेत आणि इथल्या सरकारला 4.75 वर्ष झालेली आहेत. हे शेवटचं सत्र पार्लमेंटचं आहे आणि धनगर समाजाला आरक्षण देण्याचा कुठलाही प्रस्ताव महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे पाठवलेला नाही असं ऑफिशियली आज पार्लमेंटमधल्या प्रश्न उत्तराच्या तासात सांगितलंय. हे दुर्दैव आहे की फडणवीस सरकारचं आणखीन एक फसवणूक आज धनगर समाजाची केलेली आहे.
वडार समाजाच्या आरक्षणाचा प्रश्नही निकाली काढणार असल्याचं जाहीर आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. सोलापुरातल्या वडार समाजाच्या मेळाव्यात ते बोलत होते. वडार समाजाच्या उन्नतीसाठी आपण सर्वजण प्रयत्न करू असं सांगून बेघरांना घरं देणार असून वस्त्यांची जागा त्यांच्या मालकीची होईल अशी व्यवस्था निर्माण करू असा शब्दही त्यांनी यावेळी दिलाय. सांगलीतील परीट समाजाकडून आरक्षणाची मागणी करत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोपाला गोपाला गाणं म्हणत कपडे धुणं आंदोलन करण्यात आलंय. आरक्षणाच्या मागणीसह DM भांडे समितीचा अहवाल राज्याच्या शिफारशीसह केंद्र शासनाला पाठवा या आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात परीट समाजाचे बांधव आणि भगिनी मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज कल्याणमध्ये सभा होणार आहे. ठाणे, भिवंडी, कल्याण या मेट्रो 5 मार्गांचं भूमिपूजन मोदींच्या हस्ते केलं जाईल. तसंच नवी मुंबई सिडकोतर्फे उभारल्या जाणाऱ्या पंतप्रधान आवास योजनेतील 90,000 घरांच्या प्रकल्पाचा शुभारंभही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज केला जाणार आहे. अभिनेत्री सायरा बानो यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे मदतीची याचना केली होती. जागा हडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणि त्यासाठी धमकावणाऱ्या बिल्डर समीर भोजवानी याच्यावर कारवाई करण्यासाठी पंतप्रधान मोदी यांची भेट सायरा बानो यांनी मागितली आहे. त्यामुळे मोदी या भेटीसाठी वेळ देतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ऐन थंडीच्या कडाक्यात राज ठाकरे नाशिक जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. आजपासून पुढचे तब्बल 5 दिवस राज ठाकरे नाशिकमध्ये तळ ठोकतील. आधी इगतपुरीत राज ठाकरेंचं आगमन होईल. इगतपुरी कोर्टात राज ठाकरे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांसह स्थानिकांशी राज ठाकरे चर्चा करतील. त्यानंतर दुपारी त्यांचं नाशिक शहरात आगमन होईल. राज ठाकरे 5 दिवस नाशिकमध्ये तळ ठोकणार असल्यानं राजकीय फटाके फुटण्याची शक्यता बळावलेली आहे.